नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे हे कायम छगन भुजबळांवर टीका करत आलेले आहेत. मी विशेषतः गेल्या काही महिन्यांमध्ये किंवा एक वर्षभर झालं असेल, आता हे त्यांच्या आंदोलनालाच एक वर्ष झालं, तर त्या काळामध्ये जवळपास 6 महिने तरी आपण पाहिले की ते सातत्याने छगन भुजबळांना लक्ष्य करतात, Devendra Fadnavis आंनाही लक्ष्य करतात. पण हा छगन भुजबळांचा विषय यासाठी आहे, कारण का तर छगन भुजबळांचा एक इंटरव्ह्यू किंवा मुलाखत जी आहे ती एका चॅनलवर झाली आणि त्यावेळेला त्यांना जरांगेंविषयी प्रश्न विचारण्यात आला. तेव्हा ते म्हणाले की जरांगेंनी हे रोज 288 उमेदवार उभे करू, 288 उमेदवार पाडू या पद्धतीची भाषा करण्यापेक्षा एकदा माझ्याविरुद्ध उभं राहावं. म्हणजे येवला हा जो मतदारसंघ आहे त्या ठिकाणी छगन भुजबळ उभे राहतात, तिकडचे ते आमदार आहेत, तर तिकडे त्यांनी उभं राहावं जरांगेंनी आणि आपल्या विरुद्ध उभे राहून आपल्याला पाडून दाखवावं, या पद्धतीचं आव्हान त्यांनी दिलेलं आहे. आणि हे आव्हान दिल्यानंतर हा मुद्दा उपस्थित होतो की गेले अनेक महिने छगन भुजबळांवर जरांगे सातत्याने टीका करत आलेले आहेत आणि टीका ते नेमके कशासाठी करतायत हे पण स्पष्ट आहे, कारण छगन भुजबळ हे ओबीसींचे नेते आहेत आणि त्यांचा ओबीसीमधून मराठ्यांना आरक्षण मिळावं याला विरोध आहे आणि त्या अनेक ओबीसी नेत्यांचा विरोध आहे, कोणाचाच पाठिंबा नाही आहे त्याला, आणि त्यामुळे त्यांना सातत्याने लक्ष्य केलं जाते. किंवा त्यापेक्षाही त्याच्यामध्ये राजकारणसुद्धा आहे, ते म्हणजे Ajit Pawar यांच्यासोबत छगन भुजबळ गेल्यानंतर येवल्यामध्ये पहिल्यांदा जी काही सभा झाली शरद पवारांची ती येवल्यामध्ये झाली आणि तिथे त्यांनी छगन भुजबळांवर लक्ष साधलं होतं, शरसंधान केलं होतं, ते आपल्याला आठवत असेल. आणि तेव्हापासून मग छगन भुजबळ जे आहेत ते प्रामुख्याने वारंवार मराठा आरक्षणाकडून किंवा त्या आंदोलनाकडून लक्ष होत आलेले आहे. आणि जरांगे जे आहेत ते वारंवार विधानसभा निवडणुकीसाठी आता ते तयारी करतायत एकूणच राजकारणाची, पण त्याच्या आधी लोकसभा निवडणुकीसाठी त्यांनी पूर्ण तयारी केली होती, हे आपण पाहिलं की आपण राजकारणात उतरणार, उमेदवार पाडणार, सरकारचे उमेदवार पाडणार, ही भाषा त्यांची होती. मराठा उमेदवार उभे करणार विविध ठिकाणी याची तयारी त्यांनी केली होती, पण प्रत्यक्षात काही ते येऊ शकलं नाही. पण आता विधानसभेसाठी मात्र त्यांनी तयारी केलेली दिसून येते. आता ते मराठा आरक्षणाबरोबरच इतर अनेक प्रश्नांवर महाराष्ट्रातल्या बोलताना आपल्याला दिसून येतात. ते शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर बोलतात, ते शिक्षकांच्या प्रश्नांवर बोलतात, ते मच्छीमारांच्या प्रश्नावर बोलतात, डॉक्टरांच्या प्रश्नावर बोलतात.
आणि त्यामुळे ते आता खऱ्या अर्थाने राजकारणात उतरू पाहतात असं दिसते. मग केवळ राजकारणामध्ये उतरून चालणार नाही किंवा दुसऱ्यांना उमेदवारी देऊन आणि तिसऱ्याकडून कुठल्या तरी उमेदवारांना पाडून हे राजकारण साध्य करता येत नाही. राजकारणामध्ये स्वतःला मैदानात उतरावं लागतं, स्वतःला आखाड्यात उतरावं लागतं. Balasaheb Thackeray ंची वेगळी गोष्ट आहे, ते रिमोट कंट्रोलच्या साहाय्याने पूर्ण सरकार चालवू शकत होते, त्यांच्यामध्ये ती क्षमता होती आणि ते स्वतः आमदार किंवा मुख्यमंत्री होण्यास इच्छुक अजिबात नव्हते, पण त्यांची ताकद वेगळी होती. जरांगे यांनी जर खरोखरच त्यांना उमेदवार पाडायचे असतील, भारतीय जनता पार्टीचे पाडायचे असतील किंवा महायुतीचे पाडायचे असतील, तर ते दुसऱ्यांकडून पाडून न घेता स्वतः या मैदानात उतरलं पाहिजे. आणि Chagan Bhujbal आव्हान देतातच आहेत, त्या छगन भुजबळांच्या विरुद्ध त्यांनी उभं राहावं. Chagan Bhujbal म्हणाले की माझ्या विरुद्ध कोणी उभा राहिला तरी मी त्याला लाखभर मतांनी पराभूत करीनच. त्यामुळे जरांगे यांनी ते उभं राहावं आणि दाखवून द्यावं की छगन भुजबळांपेक्षा आपण कसे श्रेष्ठ आहोत, आपल्या पाठीशी कसा महाराष्ट्र आहे किंवा कसा मराठा समाज आहे, अर्थात मराठा समाज आहेच पाठीशी, मग ती ताकद जी आहे ती दाखवण्याची एक नामी संधी त्यांना चालून आलेली आहे आणि स्वतः भुजबळांनी निमंत्रण दिले. मग रोज जी टीका केली जाते जरांगेंकडून भुजबळांविषयी, अत्यंत कडवट टीका होत असते, तर ती केवळ तोंडी टीका करण्यापेक्षा प्रत्यक्ष निवडणुकीत उतरून इतर आमदार पाडाच तुम्ही, जे कोणाला पाडायचे ते 288 पैकी पाडा किंवा 288 पाडा, पण छगन भुजबळांना आपणच पाडणार ही भूमिका जर जरांगेंनी घेतली तर त्याला कसा प्रतिसाद मिळतोय महाराष्ट्रातून? त्या ठिकाणी प्रत्यक्ष निवडणूक झाली तर काय नेमकं हाती लागेल याचा एक अंदाज तरी येऊ शकेल. नाहीतर नुसतीच आपण टीका करायची वेगवेगळ्या माध्यमातून, आव्हानं देत राहायचं, याला अर्थ नाही. राजकारणामध्ये आव्हानं देताना आपण सुद्धा मैदानात उतरावं लागतं आणि समोरच्याला आव्हान देऊन त्याला पाडायचं, त्याला पराभूत करायचं हे दाखवून द्यावं लागतं. दुसऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून आपण राजकारण साध्य करू शकत नाही. तेव्हा जरांगेंना ही नामी संधी आहे भुजबळांच्या विरुद्ध येवल्यामध्ये उभं राहायचं. त्यांनी आता येवल्यासाठी निमंत्रित केलेलं आहे जरांगेंना. त्या जरांगेंनी तिथे उभं राहावं, भुजबळांना पाडावं, किंबहुना भुजबळ जे म्हणतायत 1 लाख मतांनी ते जिंकून येऊ शकतात, तर तेवढ्याच मतांनी जरांगेंनी जिंकून यावं आणि एक जायंट किलर ठरावं अशी अपेक्षा आहे. तर जरांगे आव्हान स्वीकारतील का? जर ते स्वीकारणार नसतील तर केवळ हे सगळी जे आपण म्हण वापरतो, बोलाचीच कढी आणि बोलाचाच भात, तर तेच होईल. त्यामुळे फक्त आपण काहीतरी तोंडी बोलायचं, शाब्दिक टीका जी आहे किंवा चकमकी करत राहायच्या, बाकी प्रत्यक्ष मैदानात उतरायचंच नाही, हे त्यातून दिसून येईल. तेव्हा जरांगेंना आपली प्रतिमा जी आहे ती केवळ मराठ्यांमध्ये नव्हे, एकूण महाराष्ट्रात उंचावण्याची नामी संधी आहे की आपण येवल्यामध्ये उभे राहणार, छगन भुजबळांना पाडणार, ही भूमिका त्यांनी घ्यावी. आव्हान दिलेलंच आहे तुम्हाला.
तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.